दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड शहरात गेल्या 2 दिवसात विविध भागांमध्ये 6 दुचाकी पेटवण्याच्या घटनांनी एकच खळबळ उडवून दिली आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून मनमाड पोलिसांनी तातडीने कारवाई करत एका तरुणाला अटक केली आहे. प्राप्त माहितीनुसार विवेकानंद नगरसह इतर भागांमध्ये दारूच्या नशेमध्ये एका तरुणाने घराबाहेर उभ्या असलेल्या 6 दुचाकी पेटवल्या. ही माहिती मिळताच मनमाड police निरीक्षक विजय करे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला.
एका दारू पिलेल्या माणसाने दारूच्या नशेमध्ये किंवा कुठल्या तरी नशिली पदार्थाचं सेवन करून त्यांनी ते कृत्य केलेलं आहे. 3 आणि 4 तारखेच्या रात्रीसुद्धा त्यांनी 4 मोटरसायकलचं हे केलेलं आहे. 4 तारखेच्या रात्री आणि 5 तारखेच्या रात्री पुन्हा 2 मोटरसायकल्स त्यांनी कशाच्या तरी साह्याने मोटरसायकल आग लावून त्यांनी मोटरसायकल जाळण्याचा प्रकार केलेला आहे. आरोपीला पकडण्यात आलेला आहे. त्याचे आज माननीय न्यायालयात हजर केलं असता त्याला 5 दिवसाची police रिमांड कस्टडी मिळालेली आहे. त्याच्यामुळे नेमकं त्यांनी काय वापर केला होता पेटवण्यासाठी, कोणता ज्वलनशील पदार्थ होता, आणखीन कोण साथीदार आहे का, की नेमकं कोणत्या कारणानं केलं होतं की दारूच्या नशेत त्यांनी केलेलं आहे, तर अशा प्रकारे त्याबाबत सविस्तर तपास करून त्याच्या विरोधात माननीय न्यायालयात तपासांती पुराव्यानिशी चार्जशीट सादर करण्यात येईल.
काही तासातच 24 वर्षीय रोहित जगताप याला पोलिसांनी अटक केली. आरोपीने दुचाकी पेटवल्याची कबुली दिल्यानंतर त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला मनमाड न्यायालयात हजर करण्यात आले, जिथे त्याला 5 दिवसांची police कोठडी सुनावण्यात आली. सध्या या घटनेचा पुढील तपास मनमाड police करत आहेत. शहरातील अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांकडून सतर्कतेचे आवाहन करण्यात आले आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.